हाय गाईस, तर स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू व्लॉगमध्ये. तर तुम्हाला तर माहिती आहे नवरात्री चालू झाले, तर आजचा चौथा दिवस आहे. तर मला पहिल्या दिवशी मला भेटला नाही बनवलं, कारण की मी आजारी होतो म्हणून मी बनवलं नाही. तर आता ऑफमध्ये चालू आहे सगळा. तर चला आता पहिले तर पहिले कामावर जाऊ, तुम्हाला डायरेक्ट कामावर भेटू. तर चला. तर भावांनो, आपण दादाला थांबलोय, तर दादा आले आता. तर थांबा, बघा दादा, ओ चंदा रिक्षा येत तर रे बरोबर. तर चला, तर गाडी पेट्रोल बी कमी आहे, पेट्रोल टाकू पहिले, मग कामावर निघू डायरेक्ट कचक्यान. चला बस पेट्रोल पंपची इथे. तर हा भाई बघा कसं वाटतं. तर आपली चुकी आहे, आपण रॉंग साईडने आलोय. तर चला पहिले पेट्रोल टाकू.
कुठं लांब?
हा का बोलतो राहुलला?
<laughs> बोल तू बोल, कंटिन्यू.
चल, काहीतरी बोलत होता दादा, विचारला बोला. चला पेट्रोल टाकू पहिले. आशा भाई लाईन एक नंबर आहे. तर काही पैसे बिशे आहेत का?
आता नाही, आज नाही, आज नाही.
हा, पगार कवा?
पगार आपला होईल, होईल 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 सकाळ दसऱ्याच्या पहिले होणार आहे.
पगार कवा? पगार कवा? पगारला टाइम अजून. हे पटापट टाइम झाले एक ते कामाला जायला. चला चला पटापट थांबून आपली गाडीची जरा बोचा खोलू जरा, त्या बोचा पाठी घे. आशा पकड बाय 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 पकड बायला मान चांगला. तर आपली गाडी मी गाडीला धुतली ना, तर गाडी एकदम माखले पक्की चांगली गाडी माखली आपली. तर गाडीला आज धुवायला लागेल.
फनी ब्लॉगिंग करा जरा, फनी ब्लॉगिंग करा.
<laughs> अरे चल ना जे.
तरी रविवारला गेले तिकडे.
अरे चल रे पटापट. ऐका ऐका, ए पुढे घे रे गाडी, आपली गाडी पुढे घे, गाडी पुढे घे. भाऊ 150 में फुल कर दे, फुल कर, फुल फुल हा, फुल फुल चाहिए मेरे को. 150 में फुल नहीं, फुल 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 पूरा फुल कर, फुल कर. <laughs> हा फुल आहे, फुल आहे. जरा भावा फुल करू गाडी आपली आज.
बोलो कधी आहे?
तर आपली गाडी त्यांच्या किती 6-7 दिवस फुलं असे वापस फुल पाहिजे. जाम पैसा आपल्या जवळ, टेन्शन नाही घ्यायचं पाहिजे. एजन्सी उगाच कामाला नाही लागलो ना.
रास पैसा आम्ही RMB माणसं, आमच्याकडे रास पैसा.
तर चला डायरेक्ट कामावर भेटू. हात करून कोच तो कामावर. तर राहुल दादाला मी सोडला शिवाजी चौकात. तर आमचा ड्रायव्हर बी आले, तो का ड्रायव्हर आले. तर चला आता निघू डायरेक्ट सही करायला.
उगाच भटकीत भटकीत आलेला आहे, उगाच भटकीत भटकीत आलेला आहे.
चला. हा तर डंपर बघा आमचा आला चांगला भरले दाबून कचकू मध्ये आणि कचरा काल बी पडले. तर चला आता डायरेक्ट जाऊ सही करायला, जरा थांबा. तर चला.
बघूया ड्रायव्हरची काय इच्छा आहे, बघूया ड्रायव्हरची काय इच्छा आहे.
हा ड्रायव्हरची काही इच्छा
इच्छा आलो.
विचार विचार. हा कान थोडे.
किती वाजता आले?
चालो ड्रायव्हर, चालो गाडी.
तुला फोन केला त्याच्यानंतर
एकवीरला किती वाजता आला? एकवीरला किती वाजता आला?
लगेच. अरे फास्ट तरी कसं झालं. तर चला आपण मध्ये बसणार. तर चला निघो. पेंडी काम पीठ आहे, डीट आहे, डीट आहे. आता सही करायला, तर सही करून जाऊ. बघू कुठला साहेब आले ना कुठला साहेब नाही आले. आज रविवार आहे. हो, कुठला साहेब मुंगावले आज रविवारचे. मला तर वाटतं वाघमारे साहेबच असेल. कोण? हा बोललेलो ना, वाघमारे साहेबच असेल. साहेब काय बोला, नमस्कार. हे म्हणता जरा सह्या 4-5 दिवसाचं करून ठेव. थांब थांब, हे पकड पकड. हा तर आपली सही अशी आहे, कुत्र्याचा पाय. चला सही बी केली मी. तर हे साहेबला एक टायमा सुट्टी नसते रे. यो साहेब जाम कामा सांगतो आम्हाला. याला मी सुट्टी द्यायला पाहिजे. दुसरी जाऊ दे ना कुठलं बी साहेब आपल्याकडे, आपण फाडू त्यांना साप. आपले लाडके साहेब आहेत बाकी सगळे. यो जास्त कामा सांगतो आपल्याला ना रे म्हणा.
हो,
यो साहेब बरं जास्त कामा सांगतो आपल्याला.
एक नंबरचा काम तो.
एक नंबरचं काम, आम्हाला निवड काम थोडं समजतो तो. तर साहेब बघत असेल तर सॉरी, काय बोललो जर जास्त काही बोललो असेल ना तर जरा सॉरी. तुमच्या हातातच आम्हाला परमनंट करायचं म्हणून. तर चला, ड्रायव्हरची सही झाली नाही वाटतं, ड्रायव्हर पाठी झाला. तर आपली धनु इथे काम भिडे. तर चला आता काम चालू करतो. डायरेक्ट काम झालं भेटतो तुम्हाला, कारण कामाचं मी दाखवत नाही, मला लाज वाटते भाई दाखराला. डायरेक्ट सरळ सरळ तोच विषय आहे. तर चला, आमच्या गाडीचा टायर पंक्चर झालेला आहे ना. आता आम्ही चाललो नाश्त्याला. गाडी तिकडे शूट करायला विसरलो. अरे कामाची आणि शूट करायला नाही भेटत माहिती आहे का तुम्हाला. तर आम्ही आता चाललोय नाश्त्याला. बघा तिकडे चाललोय, तिकडे ते ब्रिजच्या खाली आहे नाश्त्यावाला, एक भारी आहे ते, एकदम चविष्ट लागते त्याची. कांदे भाजी आहे, बटाटे भाजी मस्त खावा आता ना. अर्धा ड्रायव्हरला मी नाश्ता ठेवा आपण. ड्रायव्हर थांबले तिथे, ड्रायव्हरला बोलत चल. ड्रायव्हर तर मी नाही तिथं मस्त टायरचं जरा देखरेख करतो तो. बघू काय होतं आज. आज वाटतं 3-4 वाजतील फिक्स कामावर. तर हे बघा इथे आहे नाश्ता पॉईंट, इथे आहे नाश्ता इथे. चला नाश्ता घेतो मस्त, नाश्ता बिष्टा करतो खातो. तर चला तुम्ही बी या नाश्त्याला, आम्ही करतो. चला ना अजून
एक प्लेट भजी, पाव, बघू बाकीच्या नंतर.
बाकीचा काही दिसत नाही इथे खाली.
ठीक आहे, भजी दिसतात.
भजी तिथे आहेत मस्त. आज भज्यांवर ताव मारायला.
दादा, एक प्लेट भजी दे ना.
मिरच्या बघ, मिरच्या भेंडी मिरच्या बघ कशा दिसतात एकदम चविष्ट. चल दे, चाल दे दे पटापट दे, आम्हाला भूक लागली एकदम पक्की मध्ये. तर चला भावनो या नाश्त्याला, नाश्ता करायला मस्त.
चटणी बटणी घे ना.
ए दादा चटणी दे ना, चटणी.
टेस्ट करू, कसं वाटतंय बघू जरा.
Bank of India payment of 130 rupees.
अरे यार पोरांनो, नाश्त्याला या. नको. नाश्ता केल्यावर भेटत तर चला. नाश्ता झाला त्या का ड्रायव्हरला नाश्ता घेतले मी. ड्रायव्हरला बी थोडाफार नाश्ता करून दे भाई, आमचा भाऊच आहे किती केला तरी. तर चला आता मी जातो तिथे, तुला नाश्ता देतो, बघू काय बोलतो. आणि काम करायचं आहे अजून, अजून गाडी खाली करायला जायचं उंबाट्याला. आपण आल्यावर काम करायचं आहे. तर आज खूप टाइम होणार आहे, आज फुल डोक्याची मस्त हे होणार आहे, बुदा होणार आहे, बुदा डोक्याचा.
का
आज आज कंटाळा येईल काम.
एक तर आमच्या संघाती डॉली आहे.
हा एक तर एक डोरीचा मामा आहे, तो तर निव्वळ टाइमपास वाला आहे भाई. त्याची बरोबर आला ना कोण ठार मेला समाज. आपला विषय काय चालू असतो ना त्याचा विषय काय चालू असतो, असा विषय आहे त्याचा. त्याचा एक त्याच्या धुंदीमध्येच असतो, काय काम करतो. आज आज ऊन पक्का पडतं. नाश्ता ब्रो, ब्रो नाश्ता. पैसे वाढवतो का सुपरवायझरला?
तू याच बनव.
मग याच भाई, आता काय कॉन्टेंट साठी काही ना लागतच थोडा थोडा.
तिथं हैराण झाले आम्ही.
आता तू आयरन झाले, आम्ही तसा वैताग नाही. जे नाश्ता कर.
त्याला बी आणणार ना.
आणले ना, अरे आणले, घे ना मामा. बघ ना, आम्ही काय असं समजले का, सगळ्यासाठी आणतो आम्ही नाश्ता. भावानं बघा पंक्चर झाली, तुम्हाला बोललो ना गाडी पंक्चर झाली. बघा ही गाडी आहे, अजून एक गाडी भरायची आहे. नाही टायर आहे आलं तर ना काय माहित पनवती लागले. 4-5 दिवस झालो लेटच सुटतोय मी. 1-2 वाजतात ना, तर पहिले ना 11, 11:30ला सुटायचो मी, मस्त घरी पोहोचायचो 11:30ला. तर चला आता काय काम झाले तुम्हाला भेटतो. काम झालं आता जस्ट, रात टाइम झाला कामावर, तर 2 वाजून गेले. आमची टायर बी पंक्चर झाला ना रे गाडीचा म्हणून.
मी आता जाऊन आंघोळ करीन.
हा मी काय तिथे काय हे करणार राव, बिना आंघोलीच जेवणार मी.
आंघोळ करेल.
अरे काय म्हणतात आपलं, मी बी हातपाय धुतो आता, मस्त हातपाय धुतो ना निघता घरा.
नाही, तो ताप्पा होता मी.
ऊन बी पक्का पडते यार आज.
गाडीला चालू आहे.
मग अरे गाडी बिडी पंक्चर झाली.
माझी टोपी चांगली धुतली.
पटाट जे रे मामा जरा. हा
त्याच्याकडे टोपी विसरलो.
<laughs>
त्याच्या कोणत्या
खचा असं का? तर चला हातपाय धुवून घेतो, तेव्हा भेटतो आता. हातपाय धुवून झाला तर चला आता निघू घरी.
गाडीवरती ना आणि आता शनिवार ना, ठीक आहे.
चल चल ड्रायव्हर
शुक्रवार शनिवार नाही, फक्त आपण शनिवारी नाही जाऊ.
चल.
शुक्रवारी कामाला या.
नो ड्रायव्हर, उद्या ये, उद्या ये कावा.
राईट ड्रायव्हर आहे ठीक असा.
आणि त्याच्या आईची गाड कुठं राहिला माझा.
कोला कोला.
दौडली.
अरे दोन्ही येते, चाल तो ये. अरे बाबा, अरे वय बी बघ मी तो बापा शिवाय याचा हे होता.
कोणते माझ्यावर एक वर्षाने छोटा आहे तो.
कस एकदम बारका तो अशा शिवाय येत.
मग मग
अरे बाबा, सेकंडचे कुत्र, अरे सेकंडचे कुत्र.
मी नाही मारला रे बाबा, गाडी भरली म्हणून त्याने गाडी लावून दिली.
ए गाडी भरली का नाही? पक्की, एकदम पक्की गाडी भरली.
घेत असेल
हा केलं ना, मी सांगतो.
तुम्ही सेकंड फर्स्टला होते ना? मला सेकंडला बी. हा घरी जावा, यांच्या मागे लागू नका.
दंड ना किती जर कन्फर्म सांग.
गणिता, ए गणिता,
हा तर तुम्हाला 300 देईल, तुम्ही 300.
गणिता, ए गणिता,
असं कसं? अर्धा डब्बा आम्ही उचलणार, मग आम्हीच देणार ना.
टप्पे नाही.
माहिती एकच डबा असतो तिकडं. मला नको शिकू यार.
गणिता, गरीबावर लक्ष नाही तुझा.
काय तुझ्या आला बाहेरची लाईन मारतो आम्ही बी घेतो डबा ते यार.
15-16ला येतं सेकंडला.
मला काय सांगतो तू?
ए 15-16 ना 18 सेकंडला येतं मी.
तुला मी
जरा बाहेर जायचा.
हा, बाहेर आला.
हा सेकंडला येतं मस्त.
ये ना.
भाई तो बघ.
येशील ना बघ.
अरे मामा, अरे मामा, अरे किती बोलणार आणट्याशी, जरा कमी बोल.
तू देशील ना?
बाईनी खरंच केले.
400 देतो बस, 300 देतो.
आणि नाही तूच दे मला.
बघ हा मामा का, हा मामा आहे ना इथे, इथे हा मामा बोल भाई,
तुम्हाला 400 देतोय ना पहिला.
500
डेंजर आहे भाई, डेअरिंग बाज डेंजर आहे
400 नाही,
500
आमचा तो मामा.
400 नाही, 400 लास्ट 500 400 400.
लास्ट 500 लास्ट 500 लास्ट 500. दोस्ती आपली,
500
नाही दोनशे नाही बघ हे आहे
दोस्ती आपली.
500 500 बोला तो 500 500 500 500 गणिता 500.
400. चल बाय बाय. नाही, 400 देतो, 200 देतो. नाही नाही, 450 नाही, 400 नाही, जाऊ दे मग मी 450 लास्ट
नाही नाही 500 500 450. एक झोल आहे त्याचा विषय. तर चला हो ना आपण निघू आता. इथे देवी बघा कवडी भारी आहे, दिसली नाही. चला जाऊ दे. तर आपली धन्नो कुठे आहे, आपली धन्नो कुठे आहे ते बघू. काय बोलते आका? चल आता माझ्या भावानी गाडीची चावी काय ठेवली तर ते बघायला लागेल. त्यांनी गाडी नेलती.
धन्नो लावले कुठं? हा तेच
धन्नो ती तिथे कोणीवर एक साईडला ठेवली. इथं ही बघ, ही धन्नो आपली इथे, ही इथे धन्नो आहे आपली. हा ये ये. हो बेंदे सर, चावी आहे का माझी? चावी, गाडीची चावी. हा आपण निघलो घरी, आता जाऊ घरी पहिले. तर चला गेलो आपण घरा. तर चला भावांनो, आता जरा फ्रेश बिश होतो, मस्त आंघोळ बिंघोळ होतो, मस्त जेवतो पिवतो. तर चला भावांनो, फ्रेश झालेलं आहे. तर भावांनो आता जरा जेवायला, तर ह्या बघा जेवायला पहिले जेवायला घेतलेलं मी डाल भात आहे ना, बटाट्याची भाजी आहे. तर माझा बटाट्याची भाजी फेवरेट आहे भाई, चांगला ताव मारील आज मी मस्त आहे बघा.
तर भावांनो, तुम्ही बी या जेवायला. तर चला भावांनो, तर मी जेवतो, तुम्हाला नंतर भेटतो. तर चला, जेवून झाला. तर चला, आता जरा वेळ मस्त झोपतो. आज खूप दमलो, आज पंक्चर बिमचर काढले तर अजून दमलोय. तर चला, जरा वेळ झोप काढतो. चला, आत्ताच उठलोय मी. तर रात्रीचे 9 वाजले. तर चला, आता जाऊ आपण मस्त गरबा बघायला. तर मित्रांनी कालच फोन केला, रोहित तू ये गरबा बघायला. तर आपण आता जाऊ गरबा बघायला. तर चला, पण कुठे जायचंय ते सांगू, डोंबिवलीला. पण आज डोंबिवलीला मजा यायला जाऊ. तर चला भावांनो, आता रेडी झालेलं आहे. तर चला आपण निघू. तरी बघा आपली धन्नोला करू आता. तर आता चला, पहिले इथून निघतो, तेव्हा भेटतो. तर चला, आता निघलोय मी, तर गाडी चालवते. तर हा बघा, तर बाहेर निघतो, पहिले आमच्या गावातून बाहेर निघतोय. तर चला, आता भेटू आपण डायरेक्ट पुढे गरब्याची इथे. पण मला नाश्ता बिस्ता येत नाही, पण बघायला जाऊ, बघायला काय झालं. तर चला, हायवेवर आलो, तुम्हाला भेटतो नंतर डायरेक्ट गरब्याला. मी चाललेलो डोंबिवली आहे, पण एक तुच्छानी इकडे बघ, हे तुझे मुलं इथे आलोय मी. माझा पास आहे का? पास दाखल, पास घे, पास दाखल माझा, माझा पास. हे बघा पास आहे. एक तुच्छानी मला बोलवले. तिकडे मस्त पोरी बघायला चाललेलो, तर याची मुलं इकडे आहे. तर चला, तुम्हाला गरबा खेळताना भेटतो मी आता. तर भावांनो, ते मित्राबरोबर गेलो नाही मी, कारण की माझे मित्र डोंबिवलीचे आहेत ना, त्यावेळी मला पहिलेच फोन केलता.
हॅलो, कुठे? हा, एवढा ये ना बाहेर घराच्या.
हा, मी आलो यांच्याबरोबर भावांनो, पण त्याला ते अक्षया, अरे तुला राग बीक नका येऊ, नेक्स्ट टाइम तुझ्याबरोबर नक्की येईल मी गरबा खेळायला, तिथेच जाऊ, फुल धमाल करू आपण.
काय टाकून आला? हा, ये ये.
तर पहिले तर माझे मित्रही फोन केलता ना रे माझे, म्हणून गेलो यार, ना नसतं गेलो.
फक्त आयटम देऊन देव. एक आयटमची मैत्रीण जेवून ये, नाही तर बंदीत तरी जेवून ये त्याच्याबरोबर. <laughs> तवा येता.
तर अक्षय, नेक्स्ट टाइम मी नक्की येणार, नक्की तुझे चांगले फोटो काढणार. तुम्ही फोटो काढायला बघ घेतली ना मला, ते मला माहिती आहे. टेन्शन नको येऊ. तर चला आम्ही जातो, एक टुच्च्याला घ्यायला जायचंय आम्हाला अजून. तर टुच्च्याला बघू आता टुच्च्या कसा काय रेडी झालाय. टुच्च्याची ड्रेसिंग भारी असते आमची.
नाही, पण आता नसते एवढी एवढी काय खास नसते, साधा आहे ते.
का? मग भाईची ड्रेसिंग एकदम कच्ची आहे एकदम. तिने तुम्ही बोलाल ना, 4-5 पोरी फिदा पोलेच पाहिजे अशी ड्रेसिंग असते.
नॉर्मल आहे ते. बाई, त्याच्या असे बी चार पाच पोरी आहेतच पहिले, आता काय बोलायचं.
हो भावना, त्याची आयटम खूप आहेत, त्याला देत नाही आम्हाला.
<laughs>
लढतो तरी बी लढतो, गरीब गरीब कसा पैशाला लढतो तसा तो लढतो आम्हाला आयटम द्यायला.
बोलतो आता स्टॉक कमी आहेत बोलतो.
आता स्टॉक कमी आहेत जरा. बघा साईबाबा मंदिर बी आहे इथे, ओम साईराम.
स्टॉक भरलेले असतात तरी बोलतो स्टॉक कमी आहेत.
हा, स्टॉक एकदम फुल भरलेला असतो याच्यावर. तो महान इन्सान तुम्हाला दाखवतो मी कोण आहे. आमचा खास आहे खास.
खूप हा वाटतंय ब्लॉक. हा
हा, राहू दे, राहू दे, काय नाही.
काय नाही आम्हाला तर इथे.
बंद कर, बंद कर, बंद कर.
ओम तू बोलले ना तवशा मला.
हा.
हा, तर मी ना जास्त शूट करायला लागलो, म्हणजे पक्का घ्यायला लागलो आता.
हा, म्हणजे तुला जे जे चांगले चांगले असतात ना ते मला ठेवायचे फक्त.
पोज मध्ये नाही. हा, कसं घ्यायला लागलो. तर भावानं पण ओमने मला काय सांगितलं माहितीये का, ते मी जास्ती काय करतो माहितीये का, तर भावांनो पक्का बोलतो ना, ते जरा आता मी कमी केले बोलायचा, डायरेक्ट सुरुवातच केली डायरेक्ट बोलायला. आता मी जास्ती करून जे भावांनो मी इथे आलो, हे भावांनो मी तिथे आलो, तर तुच्छ आला नाही अजून. कुठे आहे जय?
हा, बंद कर आता, बंद कर.
फोन करतो ना जरा. काय बोलतो दादा? दादा काय बोलतो दादा? दादा
बुट बुट बुट.
ए लावड्या साधे.
मग तुझं काय काय इकडे बघ, हे गरीब बघ, हे गरीब बघ.
अरे बरं झालं आज ब्लॉक घालतो, फ्लिप फ्लॉप घालून आलो.
काय माणूस आहे तू.
रोज स्पार्कची चप्पल घालून येतो. चल
आला, चलो चलो भाई, काय झाले ब्लॉग?
ब्लॉग बनवायला चालू केला.
मा भाई कधीपासून ब्लॉग बनवतो मी?
मला पण घे जरा.
घे ना भाई, बघा यात हात तो पोरा,
हा आवली पोरगा आहे आमच्या वर्गातला, आमचे
हात तो मुलगा एकदम सभ्यवाला, त्याच्या ढीक पडलेले आहेत. आता बघा, आता जय
आवली पोरगा, आमच्या इकडचा सर्वात आवळी पोरगा आहे हा.
स्टॉक संपला.
तो बघ स्टॉक संपले. काय बोललेलं स्टॉक संपले, तोच बोलला ना. अरे जाम पडले काय आयटम.
आता त्याचा व्हॉट्सअप खोलला का स्टॉक लिखेल लिखेल येते, list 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 बाहेर येईल डायरेक्ट.
हा limited limited list list अशी कट कट.
एडिट करताना कट मार.
नाही नाही कट बीट ना भाई, एडिटर स्वतः मी आहे भाई, नाद नाही करत ना माझा.
याच्या आयटमला वाटवायला लागेल.
किती करू जीपे? 30 करू का?
हा 30 रुपये 30,000 कर.
30 करू का जीपे?
हा
हे 10 टाक शॉर्ट, 10 शॉर्ट टाक.
हा
पोरींनो आली देतो, जमला तर बघा उद्या काम काल्या कलूट आहे.
काला कलोडा, ए काला कलोडा कोणला होतो भाई?
काले कालूटच साले सगळे घेऊन जातात साले.
तू जीवेच आमचा भाई. काला होता क्या हुआ, दिल वाला है भाई.
बस बस ब्लॉक मध्ये
बस म्हणून आता आम्ही आलेलो आहे, तर इकडे बघा चालू झालेलं आहे सगळा.
बघायला.
जय जय जय. तर चला बघा खपला आणि आम्ही आले मानकोलीच्या ब्रिजवर. तर हे बघा आले तुम्ही मानकोलीच्या ब्रिजवर. एक शेड आहे, शेड माझे आहे, आयटमचे बोलतो वाटतं. तर चहा प्यायला होतं मानकोलीच्या ब्रिजवर, तर चहा तर भेटला नाही. आता बघू कुठे नेतात, टाइम पण झाले जाम, 12:30 वाजून गेले वाटतं. बघू घरी बी जायचंय, तर चला जाऊ आपण. तर भावांना ते सोडत नव्हते, तर चला मी निघलो, त्यांना बोललो मी जातो, मला कामावर जायचंय उद्या. तर त्यावेळी सोडलं मला. तर चला आता निघू घरी जायला, चला.
चलो मी घरा आता. तर भावांनो, तिकडे शूट करायला काहीच नाही भेटला. शूट केला पण आमच्या त्या नुसत्या शिव्या होत्या, मी ते टाकणार नाही. तर गरब्याला काय शूट नाही केला मी, थोडाफार केले तो टाकतो तेवढंच. तर बघू आता. तर चला, व्लॉग एंड करतो. व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर चला, भेटूया ब्रँड न्यू व्लॉगमध्ये पुढच्या.